शक्तीपीठ महामार्गाला हयातनगर येथील शेतकऱ्यांनी केला विरोध, मोजणीवेळी तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन. हिंगोलीच्या वसमत शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना हयातनगर येथे शेतकऱ्यांनी विरोध केला. यावेळी शेतकऱ्यांनी जमिनीची मोजणी करू दिली नाही, आमची जमीन कदापिही रस्त्यासाठी देणार नाही असे म्हणत विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना दिले. तालुक्यातील 14 गावांतून जाणाऱ्या शक्तीपीठ मार्गाला जमीन देण्यास शेतकऱ्यांचा विरोध कायमच दिसत आहे. पिंपळा चौरे गाव वगळता रोंज, गोंज, सावरगाव, लोण, आसेगाव, पळसगाव तर्फ माळवटा, जोडजवळा, बाभुळगाव आदींसह इतर गावातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन देण्यास तीव्र विरोध केला आहे. 17 जुलै रोजी जवळा खुर्द येथील 11 गटातील जमिनीच्या मोजणीसाठी उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्यासह अधिकारी व कर्मचारी जमीन मोजणीकरिता गेले होते. परंतु या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांनी अडवले. यावेळी शक्तीपीठ महामार्ग शासनाने रद्द करावा, जीव गेला तरी जमीन देणार नाही, शक्तीपीठ महामार्ग आम्हाला नको आहे, त्यासाठी आता आमचा जीव गेला तरी चालेल पण महामार्गासाठी जमीन कदापिही देणार नाही असा पावित्रा शेतकऱ्यांनी घेतलाय. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोजणीवेळी हट्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संग्राम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. बाधित शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे SW Marathi न्यूजचे मुख्य संपादक श्रीधर वाळवंटे यांनी. पाहुयात.
आज आपल्या इथं मोजणीसाठी अधिकारी आले होते, पण इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी, विशेषतः आपल्या मायभगिनींनी असा प्रखर विरोध केलेला आहे की इथला एकही शेतकरी मोजणीस तयार होऊ देत नाही. तर मला शासनाला हेच सांगायचं आहे की या मोजणीमधून आमच्या या फुलणाऱ्या समृद्धीला जर तुम्ही नष्ट करणार असाल, आमच्या नाताला लेकराला जर तुम्ही उपाशी ठेवणार असाल, तर इथल्या महिला असोत, मुलं असोत, सगळ्या चवताळून उठणार आहेत. तर एकच शासनाने लक्षात ठेवावं की हा सगळ्या 12 जिल्ह्यात व्यापक विरोध आहे. तुम्ही सगळ्यांचा विरोध थोडासा ध्यानी घ्या आणि या प्रकल्पामधून आम्हाला मुक्त करा. तुम्हाला 12ही जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याने तुमच्याजवळ निवेदन दिलेलं नाही की आमची जमीन घेऊ द्या. मग असं असताना फडणीस म्हणतात की फक्त मुठभर लोकांचा विरोध आहे, की अशी भूमिका मुळीच नाही. या आपण एवढा बघत असाल, या माय भगिनी बघत असाल, या सगळ्या पेटून उठलेल्या आहेत. तर अशा वेळेस आपलं कर्तव्य एकच आहे की प्राणपणाने आपण या सगळ्याला विरोध करू आणि शासनाला धमकावून सांगू की शेतकऱ्यांशी विरोध तुम्हाला पटकरणारा नाही, न पटणारा आहे. हे शेतकरी त्रासून उठलेत, संतप्त झालेत आणि अशा संतप्त शेतकऱ्याचा विरोध करायचा असले तर आम्हाला सामूहिक आत्महत्या केल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. कारण तुम्ही आम्हाला जिद्दीला पेटलेत, आमच्या कुठल्याच म्हणणं तुम्ही ऐकत नाहीत, मान्य करीत नाहीत. आमची जी शेत, आम्ही जे निवेदनं दिले त्यालाही देत नाहीत, आम्ही मोर्चा काढला त्यालाही प्रतिसाद नाही. मग आम्ही काय करावं? एकच उरले आपल्याजवळ, या माय भगिनीसह सगळे शेतकरी सामूहिक आत्महत्या करील, हा आमचा शासनाला शेवटचा इशारा आहे.
प्रल्हाद महाजन, हयातनगर, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली, 365 गट नंबर. आमची जमीन आम्ही ह्या कोण्याच प्रकारात जाऊ देणार नाहीत. आमचे लेकरं बाळ का उपाशी मारा का, आम्हाला जमीनच किती आहे, 20 गुंठे. 20 गुंठ्यात काय खावं आणि काय राहावं? रोजानं गेलं तर 100 रुपये रोज भेटायला आहे आणि त्याच्यातलं आणावं काय? बस.
माझं नाव सुरेश बाबू गिरी आहे. मी रहिवासी हयातनगरचाच आहे. माझी जमीन आहे. मी तुम्हाला सांगतो, मी जोपर्यंत आमच्या रक्तामध्ये थेंब आहे आमच्या शरीरामध्ये तोपर्यंत आम्ही जमीन जाऊ देणार नाही. सरकार येऊ द्या, कोणी येऊ द्या, आमच्या जेवढी ठामेठोक क्षमता आहे की ज्याला ज्याची जमीन त्याला देऊ द्या, आम्ही त्याला आडू होत नाही. पण आमचं 90% विरोध आहे. काय म्हणणं आहे? आलं लक्षात? आम्ही जमीनच जाऊ देणार नाही.
माझं सर 287 मध्ये गट क्रमांक माझा आहे आणि त्याच्यामध्ये हे बघा आम्ही ते विकत घेतलेलं आहे. आता मला सांगा तुम्ही या शक्तीपीठामध्ये जर गेलं तर आम्हाला काय करायचं, काय खायचं आणि काय करायचं आम्ही सांगा तुम्ही. मग त्याच्यासाठी हे शक्तीपीठ रोखायचं आम्हाला. आम्ही कोण्याही हालतीमध्ये मोजणी होऊ देणार नाही ना काहीच होऊ देणार नाही. आम्ही काय करायचं सांगा? लेकर बाळ विकायला लावायचे, काय करायचं सांगा सर तुम्हीच.
आज तुमच्या परिसरातून जे शक्तीपीठ महामार्ग जात आहे त्याला अनेक शेतकऱ्यांचा विरोध आहे, तर काही शेतकरी सहमत देत आहेत.
विरोध आहे.
सर काही सहमत त्याच्या नावावर सातबारा नाहीच आहे, ते सातबारा नाहीच त्याच्या नावावर सहमत सातबारा नाही.
सर त्याची काही सहमती नाही, ते त्याची सहमती असेल त्याच्यासोबत असेल, त्याची सहमती असेल त्याच्यासोबत असेल. पण मला सांगा 2-3 जण एक कांदा सगळे कांदे नाशित आहे, मग त्या आपल्याला काय बाकी कांद्याची गरज नाही. आपण आपला विचार करायचा आणि आपण आपले जे आहे ते मोजू द्यायचं नाही, ते ज्याला मोजू द्यायचं त्यांना मोजू द्यायचं. आपल्याला काही घेणं देणं नाही कोणाला. आपण त्याच्या वैयक्तिक शेतीविषयी
त्याच्यावर देणार का रोड ते?
करणं आहे.
बाबा, मालकाचं नाव?
मालकाचं कांतराव आहे, महाजन.
आडनाव? बरं, तुम्हाला शेती आता देणार आहेत का? ते शक्तीपीठ महामार्गामध्ये जाणार आहे.
हा, काय करताय आम्हाला देव वाटत ना हो, तू सगळ्या
तुला द्यायची का तुला?
नाही द्यायचीच नाही म्हणे.
असं नाही मग.
द्यायची नाही हो आम्हाला. त्याचं काय ऐकू नका, ते गुंगारणीच आहे.
हा ते मुलगा ते मोबाईल बोलला ते.
त्याच्या नावावर जमीन नाही, त्याची बाईट घ्यायली सर तुम्ही.
हा, त्याला घेऊ नका,
नाव याच्या नावावर जमीन बाईट कोणाची?
त्याचं काहीच तुम्ही धरू नका मनावर. हा?
आता नाही, इकडे चालू आहे सध्या.